वळूया पुढील बातमीकडे. वसई विरारमध्ये राजरोसपणे नागरिकांच्या आरोग्याचा खेळ सुरू आहे. पनीर हे प्रत्येक नागरिकाच्या आवडीचा खाद्यपदार्थ आहे. हेच पनीर आता विष बनून बाजारात येत असल्याचं धक्कादायक वास्तव वसईमध्ये उघड झालं. पाहूया केमिकल पनीरवरचा हा एक स्पेशल रिपोर्ट. पनीर टिक्का मसाला खाताय? सावधान! पनीर खाताना सावधान. तुम्ही खात असलेलं पनीर रासायनिक तर नाही ना? तुमच्या आरोग्याशी सुरू आहे जीवघेणा खेळ. सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे पनीर. आपण हॉटेलात गेल्यावर सर्वांची हमखास फरमाईश असते ती पनीर टिक्का, पनीर मसाला, पनीर या मनपसंत अशा लज्जतदार पदार्थाची. पण हॉटेलमध्ये येणारं पनीर कुठे आणि कसं तयार होतं हे फारसं कोणाला माहीत नसतं. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत तुम्ही खात असलेलं पनीर किती धोकादायक आहे ते. वसई भागातली ही आहे शुक्ला डेअरी. इथे 500च्या वर म्हशी असल्या तरी यांच्या दुधापासून पनीर तयार होत नाही, तर ते चक्क केमिकल पासून तयार होतं. भट्टी लावून बनावट दूध, भेसळयुक्त विविध प्रकारच्या पावडर, सिंथेटिक केमिकल टाकून पनीर बनवलं जातं. भेसळयुक्त पनीरची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक गौरव सिंग यांनी आपल्या पथकासह कारवाई करून 350 किलो रसायनयुक्त पनीर जप्त केलं. भेसळयुक्त पनीर बनवण्यासाठी लागणारे 40 kilo skimmed milk powder, 40 glycerine मोनोस्टिरेटच्या 8 kilo पोती, सिंथेटिक केमिकल जप्त केलं. हे सर्व केमिकल पनीरचं वजन वाढवण्यासाठी वापरलं जातं. या सर्व प्रकाराकडे अन्न आणि औषध विभागानं डोळेझाक केली होती. विचारणा केल्यानंतर मात्र अधिकारी हडबडले.
ज्या ठिकाणी हे पनीर बनवलं जातं त्या ठिकाणी आम्ही आलो असता आम्ही पाहिलं की आम्हाला जवळपास 350 ते 400 किलोच्या जवळपास इथं पनीर आम्हाला मिळालेलं आहे. ते बनवण्याचं साहित्य आम्हाला मिळालेलं आहे आणि त्याची आम्ही पाहणी केली. त्यानुसार आम्ही FDAच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांचं पथक इथे आलेलं आहे आणि ते कारवाई करत आहेत.
आता हे सॅम्पल घेणार आणि हे आम्ही डिस्ट्रॉय करणार.
ओके.
सॅम्पलचे रिपोर्ट आल्यानंतर पुढची कारवाई होणार.
भेसळयुक्त बनावट पनीर वसई विरार नालासोपारा परिसरातील हॉटेल आणि रिसॉर्ट्समध्ये विकलं जात होतं.
ऐसे बनाते हैं, यहाँ तक पानी डालते हैं भट्टी में इधर, और इसको लकड़ा के द्वारा उबालते हैं पानी, और तबेले का दूध और वो पाउच वाला मिक्सिंग करके पनीर बनाते हैं।
हाँ हाँ हाँ। अच्छा, तो ये दूध जो है, दूध किस तरह से अंदर डालता है?
दूध इसमें उठा के डालते हैं, इसमें 40 लीटर भर के बाहर से मतलब डालते हैं।
हाँ।
इसमें जब गर्म हो जाता तो उतार के नीचे रख देते हैं।
सिंथेटिक ॲसिड याला असं सांगितलं जात आहे आणि हे ॲसिड दुधामध्ये दूध फाटण्यासाठी हे ॲसिड या ठिकाणी ह्याच्यामध्ये टाकलं जातं आणि हे पनीरमध्ये सुद्धा वापरलं जातं असं सांगितण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर ह्याच्यामध्ये काही पिशव्या आहेत, ज्या पिशव्या हे इथं तबेला असताना सुद्धा या तबेल्याचं दूध न वापरता या पिशव्यांचं दूध वापरलं जातं.
जादा कमाईच्या हव्यासापायी ही माणसं सामान्य जनतेच्या आरोग्याशी सर्रास खेळ खेळत होते. अन्न आणि औषध प्रशासन विभागही याची माहिती असताना देखील अशा प्रकाराकडे मात्र साफ दुर्लक्ष करत होते. घडल्या प्रकारानंतर प्रशासनाचा हा बेजबाबदारपणा आता समोर आलाय. विजय गायकवाड, TV9 Marathi, Vasai.